नमस्कार मंडळी, आज मी तुमका माझ्या नवीन फ्रेंडसोबत भेट करून देत आहे. मी Kokankarpappu. ही बघा माझी नवीन फ्रेंड, घाबरट असा खूप, लाजतंय कित्याक. ये, तुकाच आणलंय खाव, लवकर ये लवकर ये, भूक लागली, ये आता. ह्या बघ, लवकर ये, खालते. खंय रवलं? तडे खडे रवलं, ये लवकर. हा आता कसा, ये ये लवकर ये लवकर ये, नाही तर दुसऱ्याक देतले. हा, अरे वा भारी, ये ये ये, बघू नको, एक तुकाच असता सगळा. बघ सगळे तुकाच असत, नाही तर दुसऱ्याक देऊन टाकतले आम्ही. अरे खंय गेलं उडी मारून, आता ये बाहेर, लागतंय कित्या, खंय गो गेलस? एका बघतोय मी. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.